नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजची झेन कथा तसं म्हणलं तर सोपी आहे, तसं म्हणलं तर त्याचा गर्भितार्थ जो आहे तो खूप खोल आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी ही कथा वाचली पहिल्यांदा तेव्हा मला वाटलं की ही सोपी कथा आहे, म्हणजे ह्याच्यात काही खूप असं काही नाही आहे. पण नंतर पुन्हा एकदा ही कथा वाचली आणि या कथेतला एक खोल असा एक अर्थ मला सापडला, त्याच्याबद्दल मी बोलीनच, पण आधी कथा ऐकूयात. कथेचं नाव आहे स्वप्न आणि वास्तव, ज्याला ड्रीमलँड असंही म्हणू शकतो आपण. तर शाकून नावाचे एक झेन गुरु होते, त्यांच्या शिष्यांनी सांगितलेली ही कथा आहे. म्हणजे त्यांचे शिष्य कोणाशी तरी गप्पा मारत होते आणि त्यांना ही घडलेली गोष्ट सांगत होते, घडलेला हा किस्सा सांगत होते. तर तो शिष्य म्हणाला की आमच्या गुरूंना ना दुपारी थोडीशी डुलकी घ्यायची एक सवय होती. मी नेहमी घ्यायचे, रोज दुपारी थोडीशी का होईना ते डुलकी घ्यायचे, थोडे का होईना ते झोपायचे. तर आम्ही त्यांना विचारायचो की गुरुजी तुम्ही दुपारी का झोपता? ते म्हणायचे की दुपारी मी जेव्हा झोपतो ना तेव्हा मी स्वप्नांच्या प्रदेशात जातो, मी ड्रीमलँडमध्ये जातो. जसा कन्फ्युशियस जायचा ना तसाच. तर लोकांच्या माहितीसाठी म्हणून कन्फ्युशियस असं सांगे लोकांना की मी दुपारी झोपतो आणि दुपारी झोपल्यावर मी स्वप्नांच्या प्रदेशात जातो आणि तिकडे खूप जुन्या जुन्या अशा गुरूंना, ऋषी मुनींना, विचार करणाऱ्या तत्वज्ञांना असं भेटायचो आणि त्यांच्याकडनं जी शिकवण मिळाली ते मी लोकांना सांगतो, असं कन्फ्युशियस सांगे लोकांना. तसंच या शिष्यांचे गुरु या विद्यार्थ्यांना सांगायचे, अनुयायांना किंवा शिष्यांना सांगायचे की मी तिकडे जातो, ज्ञान मिळवतो तिकडच्या गुरूंकडनं, मोठमोठ्या ऋषी मुनींकडनं, तपस्वींकडनं, आणि ते मी लोकांपर्यंत पोहोचवतो. तर म्हणजे ठीक आहे. एकदा झालं असं, उन्हाळ्याचे दिवस होते, प्रचंड गरम होत होतं आणि उकाड्यामुळे होत असं होतं की एकंदरीतच गळून गेल्यासारखं होत होतं, म्हणजे दमून गेल्यासारखं, थकल्यासारखं. <clears throat> तर हे शिष्य जे होते ते एकदा दुपारी झोपी गेले सगळे आणि सगळ्यांना झोप लागली. तर गुरु आले तिकडे आणि त्यांनी सगळ्यांना उठवलं आणि सगळ्यांना ओरडायला लागले की दुपारी कशाला झोपताय, दुपारी अजिबात झोपायचं नसतं वगैरे वगैरे असं.
तर त्यातला एक विद्यार्थी म्हणाला की तुम्ही सुद्धा दुपारी झोपताच की. तर ते गुरु म्हणतात की हो, मी झोपतो, पण मी तिकडच्या तपस्वींना, गुरूंना भेटतो, त्यांच्याकडनं काहीतरी शिकतो. तुम्ही काय केलं? तर ते एक विद्यार्थी जो होता त्या शिष्यांमधला, तो भारी हुशार होता. तो म्हणाला की गुरुजी, आम्ही सुद्धा त्या स्वप्नांच्या प्रदेशात गेलो होतो, त्या ड्रीमलँडमध्ये गेलो होतो आणि आम्ही सुद्धा तिकडे बऱ्याच तपस्वींना, बऱ्याच ऋषीमुनींना, मोठमोठ्या गुरूंना भेटलो. आता ही थापेबाजी गुरूंच्या लक्षात आली आणि गुरूंनी विचारलं, बरं मग त्यांनी काय शिकवण दिली, काय शिकून आले तुम्ही, सांगा मला. तर विद्यार्थी म्हणाले की शिकवण असं नाही, पण आम्ही त्यांना विचारलं की आमचे गुरु दररोज इकडे येतात का हो? तेव्हा ते तपस्वी या शिष्याला म्हणाले स्वप्नामध्ये की नाही बुवा, तुमच्या गुरूंसारखा दिसणारा व्यक्ती तर इथे कधी आलेला आम्ही बघितलेलाच नाही आहे. या ड्रीमलँडमध्ये, या स्वप्नांच्या प्रदेशात तुमच्या गुरूंसारखा व्यक्ती काही आमच्या बघण्यात नाही आला. कथा एवढीच आहे. इथे कथा संपली. कथा इतकीच. आता ही कथा ऐकताना असं होईल की ही कथा तर खूप सोपी आहे, म्हणजे काय फजिती झाली गुरूंची, कशी फजिती झाली आणि मुलं कशी हुशार असू शकतात, कसं तुम्हाला फसवू शकतात आणि कसं तुम्ही जे सांगत असतात ते ऐकून कसं तुम्हाला उलटं पाडू शकतात. हा तर झाला वरवरचा अर्थ. पण मला जो एक खोल अर्थ जो उमगला तो मी तुम्हाला सांगतो. तो असा की ड्रीमलँड किंवा स्वप्नांचा प्रदेश हे काही वास्तव नाही आहे. हे वास्तव नाही आहे. कितीही जरी झालं तरी ते स्वप्नरंजन आहे, ते वास्तव नाही आहे. आणि त्याबद्दल हे गुरु जे आहेत ते विद्यार्थ्यांना जणू काही ते वास्तव आहे असं सांगत होते. आणि पुढे तेच स्वप्नरंजन जे आहे ते कसं वास्तव आहे हे विद्यार्थ्यांनी गुरूंना सांगितलं. म्हणजे कल्पना करा की तुम्हाला एखादी गोष्ट माहिती आहे आणि तुम्ही जाणून बुजून खोटं बोललात कुणाशी तरी, आणि पुढे तोच समोरचा माणूस त्याच गोष्टीबद्दल किंवा त्याच घटनेबद्दल तुम्ही जे खोटं सांगितलेलं आहे त्याचीच पुनरुक्ती तुमच्याच समोर करतो.
ती जेव्हा भावना मनात असते की एक प्रकारची फसवणूक स्वतःची पण आणि दुसऱ्यांची पण, ती भावना तो एक ज्याला आपण म्हणतो की एक मनाची चलबिचल करणारा, मनातल्या विचारांना ढवळून काढणारी अशी ती भावना आहे. तुमच्या आयुष्यात कधी घडलं असेल तर तुम्हाला जाणवेल मी काय सांगतोय. पण असं होतं, असं होतं. त्यामुळे स्वप्न वेगळं, वास्तव वेगळं. झोपायचं असेल तर बिनधास्त झोपा, सांगून झोपा की काही नाही, <laughs> दुपारी झोपायची सवय आहे म्हणून थोडासा झोपतो, आम्ही पुणेकर आहोत, वरती हेही सांगितलं तरी चालेल. पण स्वप्नाला वास्तव म्हणून कुणाला सांगू नका, कारण की तेच तुमच्यावर उलटू शकतं, तेच तुमच्यावर उलटू शकतं. तर अशी ही कथा होती. कथा छोटी होती, खूप मोठी अशी ही कथा नाही आहे, पण खूप काही शिकवून जाणारी अशी ही कथा आहे. मी मगाशी म्हणलो तसं की याचं सार जे आहे, सोपं सार आहे की चोरी पकडली गेली म्हणा किंवा गुरूंची फजिती झाली, पण याचं मूळ जो एक खोल अर्थ जो आहे तो माझ्या मते हाच होता की स्वप्न आणि वास्तव यातला फरक ओळखता आला पाहिजे. आणि विशेषतः जो गुरु आहे, जो दुसऱ्याला मार्ग दाखवतोय, त्यांनी तर अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग शिकवणारा जर खोटं बोलू लागला, शिकवणारा जर नसलेल्या गोष्टी असल्याचा आव आणू लागला, तर त्याचे विद्यार्थी देखील नसलेल्या गोष्टींवरती विश्वास ठेवायला लागतात. दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये असं घडतंय. गुरु ही संस्था थोडी मागे पडत चालली आहे, समाज प्रबोधन म्हणा किंवा एकंदरीत सगळ्या ह्याच्यात असो, तो वेगळा मुद्दा. तर अशी ही कथा होती. तुम्हाला ही कथा ऐकून तुमचा काय विचार आहे किंवा तुम्हाला काय या कथेतून समजलं हे मला ऐकायला खूप आवडेल. पुन्हा एकदा ही मालिका जी आहे ती मी सुरू ठेवणार आहे. जोपर्यंत मला वेळ मिळतो आहे, जोपर्यंत मी हे करू शकतो तोपर्यंत मी हे चालू ठेवणार आहे. पुढचे प्रयोग, पुढचे प्रोजेक्ट जे आहेत ते मी घेऊन तुमच्यासमोर येईनच. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअरही करा, काही हरकत नाही. आणि तुम्हाला काय वाटलं हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, मला ऐकायला खूप आवडेल. तर पुन्हा भेटूया, पुन्हा कुठली तरी एक वेगळी कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. अरे हां, एक सांगायचं राहिलंच, आज शांता शेळके यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे थोड्या वेळाने कदाचित बघू मला वेळ कसा मिळतोय काय, एक थोडं का होईना पण आपण शांताबाईंबद्दल बोलूयात. माझी खूप इच्छा आहे, मी येणार असेल तर मी लाईव्हचं पोस्ट नक्की टाकेन, म्हणजे अचानक येणार नाही, लाईव्हची पोस्ट टाकेन आणि मग लाईव्ह येईन. ठीक आहे, नाहीच भेटलो तर शुभरात्री, भेटूयात परत. Thank you.